नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला आज काय घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी, तर फेशियल किटचे जे मी तुम्हाला ह्याला सुद्धा टाकलं होतं, कम्युनिटीला टाकलं होतं, बऱ्याच साऱ्या ऑर्डर पण झाल्या, पण मी अजून व्हिडिओ केला नव्हता. हेच आपलं विशेष आहे की व्हिडिओ न होता सुद्धा आपण माझ्यावर विश्वास ठेवता, हाच विश्वास कायम राहू दे. सगळ्यांना ऑर्डर मिळायला उशीर होत आहे, ही सगळ्यांची तक्रार आहे. तर खूप खूप सॉरी, मला जेवढा प्रयत्न करता येतो तुम्ही लक्षात घ्या, मी एक महिन्याची ऑफर ठेवली आणि ऑफरमध्ये किती लोड असेल, आपण एक दिवसाची ऑफर ठेवतो तर किती लोड येतो आणि मग एक महिन्याच्या ऑफरला मला किती लोड असेल, त्यात माझी परीक्षा होती, त्यात वेळ गेला खूप, त्यामुळं सॉरी. या आठवड्यामध्ये संपूर्ण काम कंप्लीट करायचा प्रयत्न मी करते आणि सगळ्यांची ऑर्डर त्यांच्यापर्यंत पोहोचतील. अजूनही बॉटलला ऑफर चालू आहे, आपण छोटीशी आशाला पाहिलंच असेल. तर चला इथं आपण ब्युटी प्रोडक्ट्सचं बोलत आहोत, तर मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे फेशियल किट. तर एगलेस कंपनीचा जो डी टॅन, जो स्क्रे स्क्रब आणि जो पॅक तुम्हाला खूप आवडत आहे की तुम्ही डझनाशिवाय ते घेतच नाही एवढा तुम्हाला आवडत आहे, त्याच कंपनीचे फेशियल किट छोटे छोटे घर घरातल्या घरात आपल्याला फेशियल करता येतील असे किट मी घेऊन आली आहे. विदाऊट पॅराबीन, याच्यामध्ये पॅराबीन फ्री आहे, सल्फेट फ्री आहे, कोणत्याही प्रकारचं त्याच्यात जो तुमच्या त्वचेला काही होईल अशा प्रकारचं कोणतंही केमिकल त्यामध्ये नाही. त्वचा एकदम ज्या ज्या पद्धतीला स ऑल स्किन टाईप सगळेजण चालतात. तुम्ही जर घरात पहिल्यांदा फेशियल करत असाल तर फ्रूटचं फेशियल वापरू शकता. तुम्हाला मसाज, तुम्ही यूट्यूबला बघितलं की तुम्हाला मसाज पण येऊ शकतात सगळ्या. आणि एकदम तुम्हाला पार्लरमध्ये जरी गेला तरी सहा स्टेप आजकाल कोण करत नाही आणि पाचशे रुपयाच्या आत कुठलंही फेशियल नाही. पण आपल्याकडं सगळे फेशियल, आता हा फेशियलचा किट एम आर पी आहे एकशे पासष्ट रुपये, पण तुम्हाला मी ऑफरमध्ये देत आहे फक्त आणि फक्त दीडशे रुपयाला. तर कोणते कोणते आहेत हे पण तुम्हाला मी आधी दाखवते आणि मग सहा स्टेप त्याच्यामध्ये कशा येतात ते दाखवते. तर हा आहे फ्रूटचा, हा आहे डायमंडचा, ह्याच्यामध्ये पाच आपल्याला प्रकार येत आहेत. डायमंडचा आहे, गोल्डचा आहे, एगलेस ह्याचा डी टॅनचा जो पॅक तुम्ही वापरत आहात आता, त्या डी टॅनचा आता फेशियल पण आलाय. म्हणजे डी टॅन पॅक आधी वापरायचा आणि त्याच्यावर फेशियल करायचं, म्हणजे ग्लोच ग्लो तुमच्या चेहऱ्यावर येईल. आणि त्याचप्रमाणे हे तर फेशियल जेंट्स आणि सर्वजण करू शकतात. व्हिटॅमिन सीची गरज ही प्रत्येकाच्या त्वचेला असते, त्यामुळं व्हिटॅमिन सी आपल्या पंधरा वर्षाच्या मुलापासून सगळ्यांना तुम्ही हे छोटे छोटे फेशियल जर वापरलेत तरी सुद्धा चांगलं आहे, कारण ह्याच्यामध्ये काहीही नाही, मसाज आहे आहे. आता प्रत्येक ह्याच्यामध्ये, प्रत्येक किटमध्ये या सहा स्टेप त्यांनी दिलेल्या आहेत. सगळ्या स्टेप तुम्हाला इथं मागं लिहून दिलेल्या आहेत की कुठली किती मिनटं करायची, कुठली किती मिनटं करायची, त्याच्यावरही डिटेल व्हिडिओ अनुश्री करेल की तुम्हाला ही किती मिनटं करायची, काय करायची ती सांगेल. मी फक्त आत्ता तुम्हाला सांगते की ऑफर प्राईजमध्ये पटदिशी सगळ्यांनी घेऊन टाका. तर ह्याच्यावर सुद्धा सगळ्यावर लिहिलेलं आहे step number one, step number two, step three, step four आणि स्टेप फाईव्ह आणि स्टेप सिक्स सुद्धा याला आहे. तर एवढं सारं तुम्हाला दीडशे रुपयात फक्त मिळणार आहे. आणि हे शक्य आहे का हे तुम्हीच बघा. ब्रँड आहे एगलेस कंपनी, तुम्हाला सहजासहजी कुठंही मिळणार नाही. आणि त्याचे अनुभव जवळजवळ आपल्या पुऱ्या फॅमिलीनं घेतलेले आहेत की ही ह्याचे किती तुम्हाला डिटॅन स्क्रब सगळं किती आवडत आहे ते. तर ह्याचेच हे फेशियल छोटे छोटे किट मी आपल्याला घरगुती फेशियल करता यावं. आजकाल जवळजवळ घरामध्ये कुणाचा ना कुणाचा ब्युटीचा कोर्स झालेला असतो, नाहीतर यूट्यूब हे असं माध्यम आहे की तुम्हाला फेशियल करण्यापासून घरामध्ये सगळं शिकवत असतं. तर घरगुती ज्यांना हवं असेल की आपल्याला लो बजेटमध्ये, कमी बजेटमध्ये आपल्याला सुंदर तर दिसायचं आहे, फेशियल ही गरज आहे आपल्या त्वचेसाठी. जसं भूक लागते आपल्याला पोटाला, तहान लागते, तशीच आपल्या त्वचेला सुद्धा सगळ्या या गोष्टींची गरज असते, त्यामुळं करावं लागतं. पोल्युशन आहे, पूर्वीचे दिवस नाहीत. आणि पूर्वी सुद्धा राजा महाराण्या ज्या कुणी होत्या त्या सुद्धा तेलानं मसाज करायच्या. त्यावेळी क्रीम नव्हते, पण तेल असायची, कोरफड असायची, दूध असायचं, मलई असायची, लोणी असायचं. या गोष्टींनी स्वतःच्या त्वचेला त्या सुंदर बनवत राहायच्या. म्हणजे प्राचीन काळापासून फेशियलला हे आपण नाव दिलंय. त्यावेळी एक आपण छोटं मूल जन्माला आलं तरी सुद्धा आपण त्याला एक प्रकारचं फेशियलच करत असतो, कारण त्याला आपण आधी बॉडी मसाज देतो ऑइलनं मस्तपैकी आणि परत बेसन पीठ हळद वगैरे लावत असतो. म्हणजे फेशियल हे एक नुसतं शोचं नाव आहे, पण ही आपली भारतीय संस्कृती आहे की तेलानं मसाज करणं जन्माला आल्या दिवसापासून. तर त्यामुळं त्या तेलाचं हे आता फक्त क्रीममध्ये झालं, एवढाच बदल झाला. तर फेशियलची गरज ही प्रत्येक स्किनला असते. स्किनची ही भूक भागवण्यासाठी आपल्याला फेशियल हे केलंच पाहिजे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचे आहे ती आपल्या मनाची ब्युटी. आणि आपण वर्ण काहीही लावून काही फायदा नाही, तर आपला आहार पण तेवढा चांगला पाहिजे. आपल्या शरीरात तेवढं जे तुम्ही नॉनव्हेज खात असाल ते असेल, नाही तर शाकाहारी असाल तर दूध, तूप, सी व्हिटॅमिन, ए व्हिटॅमिन सगळं गेलं पाहिजे. भरपूर प्रमाणात पाणी पिलं पाहिजे. या सगळ्यावर आपली ब्युटी आहे अवलंबून असते. आणि सगळ्यात महत्त्वाची ब्युटी ती आहे की तुम्ही मनातून आनंदी राहा, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर ग्लो लगेच येतो. त्याला फेशियलला तीन दिवसाची सुद्धा वाट पाहावी लागत नाही. तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही आत्ता आत्ता आपल्या आरशामध्ये हसून बघा, एक स्माईल देऊन बघा, बघा तुम्ही किती सुंदर दिसता ते. तर या हे पाच आपल्याकडं किट आता आलेले आहेत. तर ज्यांना हवे असतील तर त्यांनी फक्त मी इथंच किंमत सांगते, त्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. वरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती मला तिथं तुम्ही बुकिंग करून टाका. ज्यांना पे नंबर माहिती आहे त्यांनी बुकिंग करून टाका. दीडशे रुपये एकाची किंमत आहे. दुसरं कुठलं तुमचं पार्सल असेल तर त्यात घाला, नाही तर दीडशे रुपयाची किंमत आणि चाळीस रुपये एकच घेतला तर कुरिअर चार्ज पडेल. कोणतेही कोणतेही माझे प्रोडक्ट्स तुम्ही पाचशे रुपयापर्यंत घेतले तर तुम्हाला कुरिअर फ्री असेल. पाचशे रुपयाच्या आत घेतले तर चाळीस रुपये कुरिअर चार्जेस द्यावे लागतील. ऐंशी रुपये कुरिअर चार्जेस असतात, चाळीस मी भरती आणि फक्त चाळीस तुमच्याकडनं घेते, त्यामुळे त्याच्यात कुणीही हे करू नका. मनानं चाळीस रुपये एकच हवा असेल तर कुरिअर चार्ज पाठवून द्या. तर सगळे फेशियल, आता जर तुमच्या घरात लग्न वगैरे असेल तर तुम्ही गोल्डचं फेशियल वापरू शकता, सगळ्या स्किनला चालू शकतं. दुसरं फ्रूट सांगितलं तुम्हाला, आपल्या मुली असतील अकरावी बारावी छोट्या छोट्या अजून, तर त्यांना तुम्ही फ्रूटचं फेशियल वापरू शकता. तुम्हालाही सूट होत असेल, म्हणजे बाकी काही सूट होत नसेल तर फ्रूटचं फेशियल अगदी सगळ्यांना सूट होतं. ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांना डायमंड डायमंडचं फेशियल अगदी सुंदर जातं, सुंदर ग्लो येतो. टॅनचं हे सगळ्यांना चालतं, स्त्री पुरुष, सी व्हिटॅमिन आणि हे दोन्ही असे आहेत की तुमच्या घरातल्या पुरुषांपासनं ते आपल्या सगळ्यांपर्यंत हे दोन्ही चालू शकतात. का तर आपण उन्हामध्ये हिंडतो, सनस्क्रीन वापरत नाही, टॅन होत असेल, काळवंडत असेल चेहरा, तर तुम्ही ह्यानं एकशे पन्नास रुपयामध्ये तुम्ही ह्याच्यात दोनदा फेशियल करू शकता. तुम्हाला मी दाखवलं पुडी केवढी आहे, दोनदा फेशियल तुम्ही करू शकता. बघा आपली त्या त्या ज्या आहेत स्क्रबच्या ह्याच्यात त्याच मापात आहे, ते बघा बरोबर दोनदा किंवा दोनदा तर अगदी मस्तपैकी होणार आहे. आपण काय छोट एवढं एवढंसं घेत नाही, पार्लरमध्ये कमी प्रमाण वापरलं जातं, आपण घरात केलं तर भरपूर प्रमाण वापरलं जातं. मसाजही आपण जास्त वेळ स्वतःची स्वतःला करू शकतो किंवा एकामेकांकडनं करून घेऊ शकतो. तर या प्रकारचे सगळे फेशियल किट हे दीडशे रुपयाला आहे, चाळीस रुपये कुरिअर चार्जेस आहेत. ज्यांना पे नंबर माहिती आहे त्यांनी पे करा पैसे, स्क्रीनशॉट पाठवा कुठलं फेशियल तुम्हाला पाहिजे त्याच्यातला, किंवा आता नावं तुम्हाला कळली असतील किंवा मी एक एक तुम्हाला परत दाखवते, तुम्हाला स्क्रीनशॉट काढायला सोपं होईल. तर व्हिटॅमिन सीचा हा हे फेशियल किट आहे, हे हवं असेल दीडशे रुपये किंमत आहे, चाळीस रुपये कुरिअर चार्जेस आहेत. तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून मला वरती दिलेल्या नंबरवरती पाठवू शकता. दुसरा आहे आपला डी टॅनचा, तर हे सुद्धा दीडशे रुपयाला आहे, चाळीस रुपये कुरिअर चार्जेस आहेत. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि मला लगेच वरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही पाठवू शकता. त्याचप्रमाणे हा आहे डायमंडचा, तर स्क्रीनशॉट काढा, दीडशेच रुपये किंमत आहे, चाळीस रुपये घेतला तर कुरिअर चार्जेस पडतील. एकामध्ये तुमच्या दोघींचं फेशियल मस्तपैकी होईल. हा आहे फ्रूटचा, स्क्रीनशॉट काढा. मी मुद्दाम पुन्हा एक एक तुम्हाला दाखवते की तुमच्या लक्षात यावं किंवा तुम्हाला स्क्रीनशॉट काढायला सोपं जावं म्हणून. लक्षात ज्यांच्या राहणार नाही त्यांनी फक्त स्क्रीनशॉट पाठवला तरी माझ्या लक्षात येईल. हा आहे गोल्डचा. तर हे सगळे फेशियलचे किट आज आलेले आहेत आणि तुम्हाला मी दाखवलेलं आहे की व्हिटॅमिन सी आणि अ, हायड्रा या दोघांच्या व्हिटॅमिन सी आणि हायड्रा हे दोन्हीही सीरम आपल्याकडे आलेले आहेत. याचे महत्त्व मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल, आजचा व्हिडिओ मोठा होईल. सगळ्यात दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर तुमचं पार्लर असेल आणि त्यासाठी घ्यायचे असतील तुम्हाला माझ्याकडं प्रत्येक माल होलसेलमध्ये सुद्धा मिळेल. तुम्हाला पार्लरसाठी हवं असेल तर तुम्ही सहाचा असा पॉकेट या यामध्ये जे सगळे येतात यामध्ये हे सहा पॉकेट तुम्हाला येतील. तर होलसेलचा रेट सुद्धा मी तुम्हाला याच्यावर एम आर पी आहे तुम्हाला नऊशे नव्वद रुपये, एक रु एक पडतो आपल्याला एकशे पासष्ट रुपयाला, नऊशे नव्वद रुपये ह्याच्यावर एम आर पी आहे. पण होलसेलचे रेट इथं मी सांगत नाही. तर ज्यांना होलसेलमध्ये हे सर्व किट हवे असतील, हे बघा सगळ्याचे असे किट येतात. हे होलसेलमध्ये जर कुठल्या पार्लरवाल्या माझ्या मैत्रिणींना हव्या असतील तर त्यांनी त्याप्रमाणे मला मेसेज करा. भरपूर साऱ्या गोवा, कर्नाटक, आंध्रा, केरळ भरपूर साऱ्या ठिकाणी सगळ्या लेडीज होलसेलनं घेऊन त्यांची पार्लर मस्तपैकी चालवत आहेत. त्याच पार्लरमध्ये आपलं ऑइल ठेवत आहेत, शॅम्पू ठेवत आहेत, सोप ठेवत आहेत, क्रीमा ठेवत आहेत. तर सगळं करून त्यांना चार पैसे मिळून सगळेजण स्वतःच्या पायावर उभे राहत आहात. तर तुम्हाला मदत करायला मी तयार आहे. तर तुम्हाला जे काही हवं असेल अगदी लिपस्टिकपासनं ते या नेल्सपर्यंत, आता मी ह्याचा व्हिडिओ मी करल, अनुश्री करल, कोणतरी दाखवेल तुम्हाला नेल्सची किंमत वगैरे काय आहे. बरेच सारे नेल्स आहेत आपल्याकडं, तर हे तुम्हाला नंतर दाखवेल. तर प्रत्येक गोष्ट मी जी तुम्हाला दाखवते ती सर्व गोष्ट तुम्हाला होलसेल भावामध्ये माझ्याकडं मिळेल. तुम्ही कुठंही भारतात राहत असाल तरी तुमच्यापर्यंत ते कुरिअरनं किंवा पोस्टानं पोचवायची जबाबदारी ही माझी राहील. तर आपल्या आपल्या पायावर उभं राहावा. असं डिस्टर्ब करतात फोन करून. आपल्या आपल्या पायावर उभं राहा त्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट की आत्ता जे चालू आहे हायड्रा दिसत असेल उलटं तुम्हाला, हायड्राचं फेशियल हे आता जवळजवळ पाच हजार रुपयाला चालू आहे. एक फेशियल आपण जर पार्लरमध्ये जाऊन घेतलं तर पाच ते साडेपाच हजार रुपये याची किंमत आहे. ओ थ्री सारखाच हायड्रा पण चालू आहे. पण ज्यांच्या पार्लरमध्ये हायड्राचं मशीन नसेल तरी सुद्धा तुम्ही हायड्रा फेशियल हे या सिक्स स्टेपमध्ये करू शकता. तर हे पण किट आपल्याकडं आहे. साडेतीन हजार रुपये ह्याची एम आर पी आहे. बरेच सारे तुमचे ह्याच्यामध्ये फेशियल होऊ शकतात. तर कोणी पार्लरला तुम्हाला हायड्राचं हे मोठं किट हवं असेल तरी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हायड्रा किटमध्ये छोटं किट येत नाही, तर हायड्रा फेशियलचंच हे आपल्याला सिरम येणार आहे. ह्याची माहिती मी तुम्हाला उद्या देणार आहे, उद्या किमती सांगेल. तर आज तुम्हाला जर फेशियलमधल्या जर ह्याच्यातलं काही हवं असेल तर झट्ट दिशी उठायचं आणि पट्ट दिशी आपली आपली ऑर्डर बुक करा. ऑर्डर यायला थोडासा वेळ लागेल तर ताईला माफ करा आणि थोडंसं समजावून घ्या. मला माहीत आहे मी सुद्धा स्वतः जर काही ऑर्डर केली तर ती कधी येईल आणि कधी वापरेल असं मला सुद्धा होत असतं, तसंच तुम्हाला होत असेल. पण मी शक्य तेवढा प्रयत्न करून तुमच्यापर्यंत लवकर पोचवायचा बघते की मला जितक्या लवकर शक्य आहे तेवढ्या लवकर लवकर मी तुम्हाला पोचवते. तुम्ही ऑर्डर लवकर बुकिंग करा, हाय करून नंबरवरती घ्या. थोडंसं तुम्ही काय करताय, एक दोन मेसेज करताय आणि लगेच माझ्यावर चिडताय की ताई आम्हाला हे करतेस, फार फोन करतो, ताई आम्हाला तीन मेसेज केले, चार मेसेज केले. नाही, असं नाही आहे. सगळ्यांनी समजून घ्या. आज सगळ्या परिवार मिळून तीन चार लाखाचा आपला परिवार आहे आणि त्याच्यातले तीस चाळीस हजार लोक रोज मेसेज करत असतात, मेसेज खाली जातात तुमचे आणि मी वरनं काम करायला सुरुवात करत असते. त्यामुळं मी ऑनलाईन दिसले की तुम्ही कंटिन्यू मेसेज करायला सुरुवात करा. फोन करू नका, फक्त मेसेज करा, हाय करून मेसेजवर घ्या, म्हणजे तुमचे नंबर लवकर लवकर येतील आणि मी तुमच्यापर्यंत लवकर लवकर माल सोपवू, तुमचे कुरिअर पोचवू शकेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपल्यापाशी कोणतीही टीम वर्क नाही. तुम्हाला माहीत आहे दाजी कुरिअर करतात आणि मी बाकी सगळं काम करत असते, त्याच्यामुळं आपल्याला थोडासा वेळ लागतो, पण एक हजार टक्के रिझल्ट येणारेच प्रोडक्ट्स आपल्याकडं असतात. तर थोडासा उशीर, सब्र का फल मिठा होत आहे असं म्हणत जा आणि थोडंसं समजावून घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय.